आज आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण म्हणजे 18 जून 2024चा जो महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, GR आहे, त्या GRनुसार म्हणजे शासन निर्णय दिनांक 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार जिल्हांतर्गत बदल्या होणार आहेत. त्या संदर्भात मी या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगणार आहे. थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, या ठिकाणी व्याख्या, अवघड क्षेत्र कशाला म्हणायचं? परिशिष्ट 1मध्ये नमूद असणाऱ्या 7 बाबीपैकी किमान 3 बाबीची पूर्तता ज्यांनी केली असेल ते गाव, शाळा अवघड क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात येईल. हे मी तुम्हाला परिशिष्ट 1 दाखवील. सर्वसाधारण क्षेत्र कशाला म्हणायचं? वरील अवघड क्षेत्रात न मोडणारी गावे ही सर्वसाधारण क्षेत्रात मोडतील. बदली वर्ष, ज्या कॅलेंडर वर्षाच्या दिनांक 31 मे पर्यंत बदल्या करायच्या आहेत ते वर्ष. बघा, आता 31 मे 2025पर्यंत आता सध्या ज्या बदल्या होणार आहेत ते 31 मे 2025पर्यंतच्या वयानुसार होणार आहेत. म्हणजे 53 प्लस, म्हणजे 53 प्लसचे कसं मोजायचं तर 31 मे 2025पर्यंत ते मोजून घ्यायचे. बदलीसाठी निश्चित करायची सेवा, अवघड क्षेत्र न्याय व सर्वसाधारण क्षेत्र न्याय बदली वर्षाच्या दिनांक 31 मेपर्यंत पूर्ण झालेली एकूण सलग सेवा. बघा, 10 वर्ष पूर्ण झाले की नाही ते 31 मे 2025पर्यंत ते मोजून घ्यायचे, म्हणजे ते आपल्याला समजते. शिक्षक, ज्या शासन निर्णयाने प्रयोजनार्थ शिक्षक म्हणजे जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक आणि मुख्याध्यापक हे बदलीपात्र असतील. समजा सक्षम प्राधिकारी, शिक्षकाच्या बदल्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO साहेब हे सक्षम प्राधिकारी असतील. तर बदली अधिकार प्राप्त शिक्षक कोणकोणते? बघा, बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित करायची सेवा 3 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल असे शिक्षक. बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजेच अवघड क्षेत्रात काम करणारे शिक्षक. अवघड क्षेत्रातील शाळांची सुधारित यादी प्रसिद्ध केल्यानंतर सर्वसाधारण क्षेत्र म्हणून घोषित झालेल्या मात्र पूर्वी अवघड क्षेत्रामध्ये मोडणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची सलग सेवा 3 वर्षे झालेली असेल तर त्यांना पुढील बदली वर्षामध्ये बदली अधिकार प्राप्त करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येईल. बघा, अगोदर त्यांची अवघड क्षेत्रात शाळा होती, नंतर सुगम क्षेत्रात आली. तर अवघड क्षेत्रामध्ये जी शाळा होती त्यांनी जर त्या ठिकाणी 3 वर्ष काढले असतील तर त्यांनी पुढील बदली फॉर्म भरताना त्यांना बदली अधिकार प्राप्त होत असतो. बदली अधिकार प्रक्रियेमधून वगळण्यात येणारे शिक्षक कोणकोणते? तर पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणारे असे आहेत असे शिक्षक, बदली प्रक्रिया सुरू असताना निलंबित झालेले, कार्यमुक्त केलेले शिक्षक हे बदली प्रक्रियेतून वगळण्यात येणारे आहेत. तर विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 म्हणजे संवर्ग भाग 1 मध्ये कोण कोण येतात ते पाहूया या ठिकाणी. पक्षाघाताने आजारी शिक्षक म्हणजे पॅरालिसिस, दिव्यांग शिक्षक, तसेच मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलांचे पालक, पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग दिव्यांग आहेत असे शिक्षक, हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक, एकच मूत्रपिंड किडनी असलेले मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक, डायलिसिस शिक्षक, यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, कॅन्सरने कर्करोग आजारी शिक्षक, मेंदूचा आजार झालेले शिक्षक हे सर्व संवर्ग एकमध्ये मोडतात. थॅलेसेमिया कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, पालक म्हणजे आई वडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकाचे आई वडील किंवा आई किंवा वडील कॅन्सरग्रस्त आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहेत असे शिक्षक, माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्ध सैनिक जवानांच्या पत्नी विधवा, विधवा शिक्षक, कुमारिका शिक्षक, परित्यक्ता घटस्फोटित महिला शिक्षक, वयाचे 53 वर्षे पूर्ण झालेले शिक्षक हे संवर्ग एकमध्ये येतात. स्वातंत्र्य सैनिकांचा मुलगा, मुलगी, नातू, नात, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक ते कोणकोणते पाहता. हृदय शस्त्रक्रिया झालेले, एकच मूत्रपिंड म्हणजे किडनी असलेले, यकृत प्रत्यारोपण झालेले, कॅन्सरने आजारी असलेले, मेंदूचा आजार झालेले, थॅलेसेमिया विकारग्रस्त असलेले. आता संवर्ग 2 मध्ये कोण मोडतात ते पाहू या ठिकाणी. पती पत्नी एकत्रीकरण संवर्ग 2 कोणाला म्हणायचं? जर सध्या दोघांचे नियुक्तीचे ठिकाण एकमेकापासून 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर असल्यास त्यांना विशेष संवर्ग शिक्षकाचा दर्जा प्राप्त होईल. मग 30 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर दोघांचा असेल तर त्यांना विशेष संवर्ग शिक्षकाचा, विशेष संवर्ग 2 शिक्षकाचा दर्जा प्राप्त होईल. तर पती पत्नी दोघे जिल्हा परिषद कर्मचारी असतील, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल, यामध्ये कोण मोडतात कोण येतात ते या ठिकाणी सांगितलेले बघा. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल तर, पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाचा स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल तर, उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिकामध्ये कर्मचारी असेल. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य अथवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील शिक्षक असेल. पती पत्नी दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेतील शिक्षक कर्मचारी असेल तर, म्हणजे संस्थेवर असलेला शिक्षक. पती पत्नी दोघांपैकी एक एक किंवा दोघे शिक्षण सेवक तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कार्यरत असेल तर, आणि हे दोघेही पती पत्नी एकाच जिल्ह्यामध्ये असणे आवश्यक आहे. तर बदलीस पात्र शिक्षक कोण असणार आहे बघा.
बदलीस पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात किंवा अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरायची सलग सेवा 10 वर्ष पूर्ण झालेली आहे. बघा, 10 वर्ष पूर्ण व्हायला पाहिजे 31 मे 2025 पर्यंत. आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची सेवा 5 वर्ष पूर्ण झालेली आहे असे शिक्षक आणि विद्यमान शाळेत म्हणजे सध्या कार्यरत असलेल्या शाळेमध्ये 5 वर्ष पूर्ण आवश्यक आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली जागे पदे भरायचे झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेत 5 वर्ष सेवेची अट लागू राहणार नाही. बघा, सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झाले आणि त्या विद्यमान शाळेत तुम्हाला 5 वर्ष झाले नसेल, पण तुम्हाला जर अवघड क्षेत्रात जर तुम्हाला नोकरी करायची असेल तर तुम्हाला ते रिक्त जागा भरता येते. अवघड क्षेत्रात रिक्त जागा प्राधान्याने भरणे आवश्यक असल्याने सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण सेवा केलेल्या शिक्षकांना वास्तव्य ज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदली करून पदस्थापित करण्यात येईल आणि हा टप्पा क्रमांक 7 नुसार होणार आहे. म्हणजे अवघड क्षेत्रातील जागा भरणार आहे. बघा, आता शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी आवश्यक माहिती प्रसिद्ध करणे, जिल्ह्यातील अवघड क्षेत्र घोषित करणे. परिशिष्ट 1 मध्ये नमूद केलेल्या समितीच्या अहवालानुसार अवघड क्षेत्रात येणाऱ्या शाळांची, सर्वसाधारण क्षेत्रांची शाळांची यादी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रसिद्ध करतील. सध्या ही बघा 2022ची अवघड क्षेत्राची यादी प्रसिद्ध झालेली आहे. आता दर 3 वर्षानंतर ती परत रिन्यू होणार होती, तर ती 15 मार्च 2025 पूर्वी त्या ठिकाणी जिल्ह्यातील अवघड क्षेत्र घोषित केलेल्या शाळा दाखवणार आहेत. त्यांच्याकडून ते शक्य नाही झालं तर 2022ची जी अवघड क्षेत्रातील ज्या शाळा आहेत त्याच गृहीत धरण्यात, त्याच ग्राह्य धरण्यात येणार आहेत. मग आता शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे. शिक्षणाधिकारी प्रथमतः प्रतिवर्षी बदलीस पात्र व बदलीस अधिकार प्राप्त शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करतील. तसेच टप्पा क्रमांक 7 साठी पात्र असणाऱ्या जी यादी प्रसिद्ध करतील, म्हणजे अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्याकरता राबवण्यात येणाऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या शिक्षकांची यादी प्रसिद्ध करतील. तसेच शिक्षक संवर्ग 1 व 2 मध्ये अर्ज केलेल्या शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करतील. उपरोक्त नमूद याद्याप्रमाणे आक्षेप असल्यास याद्या प्रसिद्ध झाल्यापासून 3 दिवसात शिक्षणाधिकाऱ्याकडे याद्यामधील दुरुस्तीसाठी संबंधित शिक्षकाचा अर्ज करता येईल. या अर्जावर शिक्षणाधिकारी हे पुढील 7 दिवसात निर्णय घेतील. शिक्षणाधिकाऱ्यांच्या निर्णयाने संबंधित शिक्षकाचे समाधान न झाल्यास त्याबाबतचे अपील सदर निर्णयाच्या दिनांकापासून ते 3 दिवसात मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO साहेब यांच्याकडे करता येईल. सदर अपिलावर मुख्य कार्य अधिकारी 7 दिवसात निर्णय घेतील. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतलेला याबाबतचा निर्णय अंतिम असेल. बघा, बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल पडताळणी. सध्या आपण वैयक्तिक प्रोफाईल भरत आहे. बघा, ती दुरुस्ती बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी अंतिम करण्यात येईल. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर यामध्ये शिक्षकाच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. आता बघा, शिक्षकाकडून बदलीसाठी पसंतीक्रम घेणे. बदलीस पात्र शिक्षक यांच्याकडून जिल्ह्यातील 30 शाळांचा पसंतीक्रम त्यांच्या बदलीने द्यायच्या नेमणुकीसाठी मागवण्यात यावा. म्हणजे बघा, बदलीस पात्र शिक्षक म्हणजे सर्वच संवर्ग 1, 2, 3, 4 सोबतच्या विवरणपत्र 1 नुसार बदलीस पात्र शिक्षक. बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे अवघड क्षेत्रात काम करणारे शिक्षक. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदली हवी असल्यास त्यांनी जिल्ह्यातील 30 शाळांचा पसंतीक्रम त्यांना बदलीने द्यायच्या नेमणुकीसाठी देणे आवश्यक राहील. म्हणजे सोबतच्या विवरणपत्र 2 नुसार हे विवरणपत्र 1, विवरणपत्र 2 मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मधील शिक्षकांना बदली हवी असल्यास किंवा बदलीस पात्र यादीतील नाव असताना बदली नको असल्यास, बघा विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मधील जे शिक्षक आहेत त्यांना बदली नकार देण्याचा अधिकार आहे. यादीत नाव असल्यास, बदली नको असल्यास किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरायच्या टप्प्यातील यादीत नाव असताना बदली नको असल्यास त्यांनी सोबतच्या विवरणपत्रात नमूद केल्याप्रमाणे अर्ज करावा. विवरणपत्र 3 बघा, बदली नको असल्यास विवरणपत्र 3 त्यांनी भरून द्यावा संवर्ग 1 मधील शिक्षकांनी. विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 मधील शिक्षकांना बदली हवी असल्यास म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण संवर्ग 2 किंवा बदलीस पात्र यादीत नाव असल्यास त्यांनी सोबतच्या विवरणपत्र 4 बघा, त्यांनी विवरणपत्र 4 भरून द्यायचं आहे पती पत्नी एकत्रीकरणाचा नमूद केल्याप्रमाणे अर्ज करावा. विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 मध्ये शिक्षकांनी पसंतीक्रम देताना जोडीदारांच्या शाळेपासून 30 किलोमीटर अंतरावर अथवा त्या तालुक्यात असलेल्या शाळांचा पसंतीक्रम द्यावा. बदलीस पात्र शिक्षकांची उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे पसंतीक्रम न दिल्यास किंवा त्यांनी त्यांची पसंतीप्रमाणे बदली देणे शक्य नसल्यास त्यांना जी जागा उपलब्ध होईल त्यांची जी बदली उपलब्ध असणाऱ्या पदावर करण्यात येईल. तर बघा, आपण बदली प्रक्रिया कशी होणार आहे, त्याची कार्यपद्धती कशी असणार आहे या ठिकाणी आपण पाहूया. टप्पा क्रमांक 1, ज्या शाळामध्ये ठेवायचे रिक्त पदापेक्षा कमी पदे रिक्त असल्यास अशा शाळामध्ये जर बदलीस पात्र शिक्षक असतील तर अशा शिक्षकांची बदली त्या शाळेमधून करण्यात येईल. तथापि अशा शाळामध्ये बदलीस पात्र शिक्षक नसतील तर खाली नमूद केलेल्या प्रक्रियेप्रमाणे त्यांच्या बदलीस पात्र शिक्षकांच्या यादीमध्ये समावेश करण्यात येईल. बघा, याचा उदाहरणार्थ या ठिकाणी समजून सांगितलेलं बघा, एखाद्या शाळेत 10 शिक्षकांचा मंजूर आकृतीबंध आहे. मुद्दा क्रमांक 2.3 नुसार या शाळामध्ये शिक्षकांच्या 3 जागा रिक्त ठेवायच्या आहेत. सद्यस्थितीत या शाळेत एकच पद रिक्त आहे. बघा, सध्या या शाळेत एकच पद रिक्त आहे, त्यामुळे आणखी 2 शिक्षकांची पदे रिक्त ठेवणे आवश्यक आहेत. बघा, समजा उदाहरणार्थ समजा माझ्या शाळेत माझी बदली होणार आहे, तिथे एक रिक्त जागा आहे, म्हणजे येणाऱ्या शिक्षकाची एक जागा आणि माझी जागा अशी 2 जागा रिक्त दाखवणार आहेत. ज्या शाळेत 3 बदलीस पात्र शिक्षक आहेत अशा वेळी तेथील 2 बदलीस पात्र शिक्षकांच्या बदलीसाठी निश्चित दराच्या सेवेच्या सेवाज्येष्ठतेनुसार बदली करण्यात येईल व अशा पद्धतीने मुद्दा क्रमांक 2.3 नुसार 3 जागा रिक्त ठेवण्यात येतील.
शाळेत एकच बदली पात्र शिक्षक आहेत, अशा वेळी त्या एका शिक्षकाची बदली होईल व एकूण दोन पदे त्या शाळेत रिक्त दाखवतील. बघा, मी सांगितल्याप्रमाणे शाळेत जर एकच बदली पात्र शिक्षक असेल, अशा वेळी त्या एका शिक्षकाची बदली होईल व एकूण दोन पदे त्या शाळेमध्ये रिक्त दाखवण्यात येतील. तर टप्पा क्रमांक 2, विशेष शिक्षक संवर्ग भाग 1 यांच्या बदल्या. टप्पा क्रमांक 1 प्रमाणे कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी जाहीर करण्यात येईल. बघा, बदली पात्र शिक्षक कोणकोणते याची जाहीर यादी जाहीर करण्यात येईल. विशेष संवर्ग भाग 1 शिक्षकांना त्यांचा पसंती क्रमांक भरण्याचा 4 दिवसाचा अवधी देण्यात येईल व त्यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 यांच्या बदल्या करण्यात याव्यात. संवर्ग भाग 1 शिक्षकांना केवळ त्यांच्या विनंतीवरून बदली देण्यात येईल. बघा, संवर्ग भाग 1 मधील संवर्ग 1 मधील शिक्षकांना विनंतीवरून बदली देण्यात येईल. ज्या विशेष संवर्गातील शिक्षकांना बदली नको असेल मात्र त्यांचे नाव बदलीस पात्र शिक्षकाच्या यादीत असल्यास त्यांनी सोबत जोडलेल्या विवरणपत्र क्रमांक 3 मध्ये स्वयंघोषित प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. बघा, विवरणपत्र 3 त्यांना भरून द्यायचे आहे, स्वयंघोषित प्रमाणपत्र त्यांना बदली नको असल्यास. विशेष संवर्गातील विनंती बदलीसाठी प्राधान्यक्रम हा विशेष संवर्ग शिक्षकाच्या वरील व्याख्येमधून नमूद केलेल्या क्रमवारीनुसार राहील. एखाद्या विशिष्ट संवर्गामध्ये अनेक कर्मचारी विनंती बदली मागतील. बघा, एका विशिष्ट संवर्गामध्ये म्हणजे संवर्ग 1 मध्ये अनेक कर्मचारी विनंती बदली मागतील असल्यास त्यांच्या सेवा ज्येष्ठानुसार म्हणजे सिनियरिटीनुसार विचारात घेऊन ज्येष्ठ कर्मचाऱ्यास प्रथम बदली अनुज्ञेय राहील. सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने जे ज्येष्ठ असणाऱ्या, जे मोठा असणाऱ्या वयाने त्याच्या कर्मचाऱ्याच्या प्राधान्याने बदली होईल. या संवर्गातील शिक्षकाच्या बदल्यासाठी प्राधान्यक्रमानुसार यादी तयार करण्यात येईल व या यादीच्या आधारे बदली करताना शिक्षकांचा पसंतीक्रम विचारात घेऊन ज्या शाळांमध्ये बदलीस पात्र शिक्षक उपलब्ध असतील त्या शाळेच्या प्राधान्यानुसार शिक्षकांची बदली करण्यात येईल. जर एखादा विशेष संवर्ग शिक्षकाला त्याच्या पसंतीक्रमाने एकाही शाळेमध्ये तेथे बदलीस पात्र शिक्षक उपलब्ध नसल्याने बदली देता आली नाही तर त्याची बदली विशेष संवर्ग भाग 1 मधून होणार नाही. तथापि त्याने विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत विनंती बदलीसाठी होकार दर्शवला असल्यास दिलेला पर्याय उपलब्ध न झाल्यास तसेच असा शिक्षक पुढील बदली संवर्गामध्ये पात्र होत असताना असल्यास संबंधित टप्प्यावर असा शिक्षक बदलीस प्रक्रियेमध्ये सहभागी राहील. बघा, विशेष समजा संवर्ग भाग 1 मध्ये त्यांचं नाव आहे आणि संवर्ग भाग 2 मध्ये देखील त्यांचं नाव आहे, तर ते संवर्ग 1 भागमध्ये बदली नाही झाली तर संवर्ग 1 मधून संवर्ग 2 मधून त्यांची बदली होऊ शकते. पुढील संबंधित टप्प्यावर असा शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये सहभागी राहील.
विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत एखादा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकाला पुढील 3 वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. बघा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. जर संवर्ग भाग 1 मध्ये तुम्ही जर बदलीचा लाभ घेतला असेल तर त्या संबंधित शिक्षकाला 3 वर्षानंतरच त्याला विनंती बदली अर्ज करता येईल. एकदा त्यांना त्याचा लाभ घेतला असेल संवर्ग भाग 1 मधील शिक्षकाने तर त्याला 3 वर्ष सेवेची अट आहे आणि त्यांना आतापर्यंतही एकदाही लाभ घेतला नसेल तर त्याला सेवेची अट नाही. पहा मी काय म्हणतो, संवर्ग 1 मध्ये जर त्यांना लाभ घेतला असेल तर त्याला 3 वर्षाची अट आहे आणि त्याने एकदाही लाभ घेतला नसेल तर त्याला 3 वर्षाची अट नाही. विशेष संवर्ग भाग 1 मध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी त्याबाबतचे सक्षम प्राधिकारी यांचे सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय मधील तरतुदीनुसार दिव्यांगत्वाबाबतचे प्रमाणपत्र ऑनलाईन UDID प्रमाणपत्र अर्जसोबत सादर करणे आवश्यक राहील. सदर अर्ज व दिव्यांग प्रमाणपत्राबाबत संबंधित गटाचे गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांची त्रिसदस्यीय समिती निर्णय घेईल. आता बघा, टप्पा क्रमांक 3 म्हणजे संवर्ग 2 यांच्या बदल्या कशा होणार आहेत. टप्पा क्रमांक 2 प्रमाणे कार्यवाही झाल्यानंतर सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात यावी व विशेष संवर्ग भाग 2 शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रम भरण्यासाठी सबमिटसाठी 4 दिवसाचा अवधी देण्यात येईल. त्यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 यांच्या बदल्या करण्यात याव्यात. म्हणजे संवर्ग 2 मध्ये कोण कोण येतं, पती पत्नी एकत्रीकरण. जे शिक्षक विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 मध्ये मोडतात त्यांनी विवरणपत्र 4 मधील नमुन्यात स्वयंघोषित प्रमाणपत्र दोघांच्या स्वाक्षरीने सादर करणे आवश्यक आहेत. बघा, संवर्ग 2 साठी विवरणपत्र 4 भरणे आवश्यक आहेत. जर दोघे जिल्हा परिषदेचे शिक्षक असतील तर दोघांपैकी एकच या संवर्गासाठी अर्ज करू शकेल. बघा, दोघं जर पती पत्नी दोघे जर जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर दोघांपैकी एकानंच अर्ज करायचा, मात्र बदली दोघांची होईल. उपरोक्तप्रमाणे पती पत्नी एकत्रीकरण झाल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याच्या बदलीसाठी या शासन निर्णयातील नमूद केलेल्या कार्यपद्धती लागू होतील. या तरतुदीप्रमाणे संबंधितांची बदली पात्र सेवा झाल्यानंतर त्यांची पुढील बदली करताना उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे त्यांना एक एकक म्हणजे 1 युनिट मानून बदलीने नियुक्ती देता येईल. एक एकक युनिट म्हणजे दोघांची बदली होईल तरच तो एक युनिट मानला जातो. पर्यायाने ज्या ठिकाणी 2 जागा रिक्त असतील अशा ठिकाणी, अन्यथा 30 किलोमीटर परिसरात 2 जागा रिक्त असतील अशा ठिकाणी अथवा संबंधितांनी मागणी केलेल्या सोयीच्या ठिकाणी शक्यतो त्यांची बदली केली जाईल. जर दोघे पती पत्नी जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर एकत्रीकरण झाल्यानंतर त्या दोघांना एक एकक म्हणून विचारात घ्यायचे आहे. यापैकी एकाची पण बदली पात्र सेवा झाली असल्यास त्या दोघांनाही बदली पात्र करण्यात येईल. बघा, जर एक एक बदली पात्र असेल तर दोघांची देखील त्या ठिकाणी बदली होणार आहे.
विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत संबंधित शिक्षकांनी जोडीदाराच्या शाळेपासून 30 किलोमीटर अंतरावर सादर केलेले प्रमाणपत्र, दाखला यांची पडताळणी गट शिक्षणाधिकारी यांच्याद्वारे तालुका स्तरावर करण्यात यावी. 30 किलोमीटर रस्त्याचे अंतर हे सर्वात नजीकच्या मार्गाने ग्राह्य धरण्यात यावे. सदरच्या 30 किलोमीटर रस्त्याच्या अंतराचा दाखला देण्यास कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम हे सक्षम प्राधिकारी राहतील. विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत बदली घेतल्यास पुढील 3 वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. बघा, यामध्ये पण तोच नमूद आहे. एकदा तुम्ही जर संवर्ग 2 मधून जर बदली झाली असेल तुमची, तर पुढील 3 वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी राहणे बंधनकारक आहे. 3 वर्षाची अट आहे. जर एकदाही तुम्ही याचा लाभ घेतला नसेल तर 3 वर्षाची अट नाही. बघा मी काय बोलतो, एकदा जर तुम्ही यामधून संवर्ग 2 मधून अंतर्गत बदली घेतली असल्यास, संवर्ग 2 मधून बदली झाली असल्यास तर पुढील 3 वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत लाभ घेणारे दोन्ही कर्मचारी एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक आहे. बघा, संवर्ग 2 भाग 2 याचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक आहे.